ओबीसी समाजाचे अभ्यासक प्राध्यापक श्रावण देवरे यांनी समाजमाध्यमांवर केलेल्या लेखनानंतर त्यांच्या घरावर अज्ञात समाजकंटकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच त्यांच्या घरावर काळे फासण्यात आले. मात्र या घटनेनंतर देखील या समाजकंटकांना अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर प्राध्यापक श्रावण देवरे यांच्यावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ओबीसी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. प्राध्यापक श्रावण देवरे यांच्यावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ कार्यवाही न झाल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील ओबीसी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
काय, कशासाठी निषेध केला आणि काय?
2 दिवसापूर्वी ज्येष्ठ ओबीसी विचारवंत, ओबीसी समाजाचे आधारस्तंभ, ओबीसी समाजाकरता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाकरता आपले रान उठवणारे प्राध्यापक श्रावण देवरे सर यांच्या नाशिक येथे घरावर काही समाजकंटकांनी हल्ला केला आणि त्यांच्या घरावर शाईफेक केली. सर्वप्रथम आम्ही हे धुळ्यातील ओबीसी समाज हा निषेध करतोय आणि धिक्कार करतोय. गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीकरता काम करणारे देवरे यांना अनेक वेळा या समाजकंटकांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आपलं ओबीसीचं काम जे आहे ते त्यांनी कधीही थांबवलं नाही. त्यांनी सांगितलंय, मी मेलो तरी चालेल, परंतु मी ओबीसीचं काम हे कधीच थांबवणार नाही. आणि त्यांनी ज्या 20-25 वर्षापूर्वी ज्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या आज त्या समक्ष म्हणजे येत आहेत आपल्या. आम्ही या निवेदनाद्वारे कलेक्टर साहेबांची मागणी करणार आहे की या समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी. या मागणीचे निवेदन देण्याकरता आम्ही जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक धुळे यांच्याकडे जात आहोत. जय.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.